आपलं धुळे न्यूजमध्ये पहा आजचे बातमीपत्र. मी दिलीप चौधरी. भारतीय जनता पार्टीतर्फे अक्कलपाडा धरणात टाकणाऱ्यांवर कडक कारवाई करावी म्हणून अप्पर एस पी पानसरे यांना दिले निवेदन. प्रबोधन नव्याण्णव विषयी माहिती व भारतीय संविधानात सव्वीस जानेवारी विषयी जिजाऊ ज्येष्ठ नागरिक संघातर्फे झाले व्याख्यान.
जवाहरलाल नेहरूंच्या अध्यक्षतेखाली काँग्रेसचं जे लाहोरला
अक्कलपाडा धरणात अज्ञात व्यक्तींनी केमिकल टाकायचा प्रयत्न करीत असताना त्यांना अटक केली, परंतु मुख्य जे दोन आरोपी आहेत त्यांना अटक व्हावी म्हणून भारतीय जनता पार्टीतर्फे जिल्हाध्यक्ष अनुप अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय अप्पर अधीक्षक एस पी पानसरे यांना आज निवेदन देण्यात आले. अठरा जानेवारी रोजी धरणाच्या पाण्यात विषारी व अग्निजन्य केमिकल ऑइलचे भरलेले ड्रम भरून जलसाठा दूषित करण्याचा प्रयत्न करण्यात आला. माननीय मुख्यमंत्री यांनी ग्रॅव्हिटेशनल फोर्सने पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन मंजूर करण्याचे आदेश दिले होते. तसा डी पी तयार झाला आहे, ते मंजुरीसाठी अंतिम टप्प्यात आहे. पाण्यापासून धुळेकर जनता वंचित राहावे म्हणून देशद्रोही यांनी असे काम केले आहे. त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी म्हणून आज एस पींना निवेदन देण्यात आले. यावेळी अनुप अग्रवाल, हिरामनप्पा गवळी, भिकनप्पा वराडे, महापौर चंद्रकांत बापू सोनार, नंदू सोनार, उपमहापौर कल्याण अंपळकर, विजय पाटील, विजय पाच्छापूरकर, भारती माडी, जयश्री राव, सचिन सेवतकर, कुणाल चौधरी आदी सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
ठिकाणी केमिकल मिश्रित असे काही साडेतीनशे चारशे ड्रम त्या ठिकाणी सापडले. त्या ठिकाणी ते ड्रम पाण्यामध्ये टाकून आणि पाणी दूषित करायचा तो प्रयत्न होता, परंतु ते त्या ठिकाणी धरले गेले. मेन आरोपी अजून दोघं फरार आहेत. मुख्यमंत्री साहेबांनी धुळेच्या जनतेसाठी पाण्याचा प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटावा म्हणून अक्कलपाडा धरणापासून हनुमान टेकडीपर्यंत ग्रॅव्हिटेशनल फोर्सने पाण्याच्या पाईपलाईन मंजूर केल्या आहेत. त्याचं डी पी तयार झाला आणि मंजुरीच्या शेवटच्या टप्प्यात ती योजना आहे. अशा पार्श्वभूमीवर त्या ठिकाणी असं कृत्य होणं याच्यात काहीतरी साजिश वाटते, म्हणून आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यात देण्यासाठी आलो होतो.
तसंच अक्कलपाडा धरण असेल किंवा नकाना धरण असेल, एम I D सीचा तलाव असेल, डेडरगाव तलाव असेल, त्या ठिकाणी माननीय महापौर चंद्रकांत सोनार यांनी आत्ताच सांगितलं का महापालिकेतर्फे त्या ठिकाणी सी सी टी व्ही बसवण्यात येईल, परंतु त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्तही मिळावा यासाठी आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, नगरसेवक आम्ही निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो.
जिजाऊ ज्येष्ठ महिला नागरिक संघातर्फे जैन नागरिक संघ देवपूर विरंगुळा केंद्र या ठिकाणी दुपारी चार वाजता प्रबोधन नव्या नव्या माहिती मिळावी याविषयी माजी न्यायाधीश माननीय ॲडव्होकेट जे टी देसले यांचे भारतीय संविधान या विषयावर व्याख्यान आयोजित केले होते. ज्येष्ठ महिला मोठ्या संख्येने या व्याख्यानाला उपस्थित होते. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन साजरा करिता त्या त्यातल्या त्यात एक भाग आहे. यामध्ये कोणकोणते विषय होते, त्यांचे सादरीकरण कसे होत केले होते, हे सर्व ज्येष्ठ महिलांना माहिती व्हावे म्हणून भारतीय संविधान या विषयावर व्याख्यान आयोजित केले होते. या कार्यक्रमाचे आयोजन अध्यक्ष सौ उषा अभिमन्यू पाटील यांनी केले होते. उपाध्यक्ष रत्नप्रभा निंबाळकर, सचिव श्रीमती प्रमिला गांगुडे, सुनंदा सनेर, हिराबाई पाटील, खजिनदार आदी ज्येष्ठ महिला या व्याख्यानाला उपस्थित होते.
आमचा हा संघ इथे चालतो आहे आणि एकूणच प्रबोधन उद्बोधन या दृष्टीने आम्ही निरनिराळे उपक्रम जे आहेत ते इथे राबवत असतो. जशा वेगवेगळे उपक्रम राबवत असतो त्या याच्या संदर्भामध्ये आणखी नव्या नव्या विषयांची माहिती महिलांना व्हावी हा यामागे उद्देश असतो. आज विशेषतः आपण तेवीस नोव्हेंबर ते सव्वीस जानेवारीपर्यंत जे संविधान दिन आपण साजरे करत असतो त्यातलाच एक भाग म्हणून आज माजी न्यायाधीश माननीय advocate J T Desale sir यांचं व्याख्यान जे आहे ते आज आम्ही इथे आयोजित केलेलं आहे. एकूणच भारतीय संविधानाची रचना जी आहे ती कशी झालेली आहे, यामध्ये कोणकोणते घटक अंतर्भूत होते, ही संबंध रचना करत असताना कोणकोणते विषय आपल्याला प्रामुख्याने घ्यावे लागले, याचं सादरीकरण कसं झालं, या सगळ्या याच्यामध्ये मूलभूत आपल्या गोष्टींचा उपयोग कसा केला गेला, हे सर्व कायदे जे आहेत हे सगळे आपल्यासाठी आहेत आणि वेळोवेळी आपण त्यामध्ये दुरुस्त्या कशा करत असतो, या सगळ्यांचं एक व्यवस्थित विश्लेषण असं जे आहे ते या सर्व भगिनींच्या समोर यावं या हेतूने आजचं हे व्याख्यान जे आहे ते आयोजित केलेलं आहे. कारण अनेकदा असं होतं की आपल्याला भारतीय संविधान आणि जगातली मोठी लोकशाही एवढ्यापुरताच हे आपल्याला माहिती असतं, पण या लोकशाही जी आहे ही ही आपली इतकी प्रगल्भ आणि विकसित अवस्थेत जी आहे ती आणण्याचं प्रामुख्याने काम जे आहे ते आमच्या ह्या संबंध कायद्याने हिच्या रचनेने केलेलं आहे आणि त्याचा आपण एक भाग आहोत ही आपल्या दृष्टीने अत्यंत अभिमानाची गोष्ट असते. कायदे राजकीय पातळीवर, कायदे सामाजिक पातळीवर, कदाचित सामाजिक पातळीवरचे कायदे जे आहेत ते परंपरांच्या ह्याच्याने कधीकधी नाकारले जातात, पण हे जे कायदे आहेत आणि जे कायदे आम्हाला आधार आणि संरक्षण देतात आणि आमच्या हक्कांचं रक्षण करतात, आम्हाला कर्तव्यांची जाणीव करून देतात. ते किती महत्त्वाचं आहे ते हे आजच्या या संबंध व्याख्यानातनं जाणवणार आहे. धन्यवाद.
शेवटच्या जो काही रविवार येईल त्या रविवारपर्यंत आम्ही थांबू. आम्ही आमचं भारताचं स्वातंत्र्य आम्ही जाहीर केलेलं आहे आणि आम्ही आमचं आमचा देश हा सार्वभौम भारत झालेला आहे असं आम्ही समजू, असं जवाहरलाल नेहरूंच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत ठरलं होतं. म्हणून सव्वीस तारीख ही आली, शेवटचा मन संडे जो आला, शेवटचा रविवार जो आला एकोणीसशे तीस सालच्या जानेवारी महिन्याचा, तो सव्वीस तारीख आला. म्हणून घटना समितीने निर्णय असा घेतला की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण लाहोर कन्व्हेन्शन जे आहे, लाहोरला जे ठरलेलं आहे त्यानुसार आपण जरी सव्वीस नोव्हेंबरला सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला जरी आपली घटना आपण स्वीकारलेली असली घटना समितीने, तरीही आपण अधिकृतरित्या सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला त्या घटना स्वीकारल्याचं आपण जाहीर करू आणि त्या दिवशी आपला भारत देश हा स्वतंत्र सार्वभौम लोकशाही देश म्हणून जनतेला आपण सांगू आणि त्याप्रमाणे घटना आपण सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला अर्पण करू जनतेला. अशा तऱ्हेने निर्णय डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि त्यांच्या समेतचे सर्व घटना समितीच्या सर्व सदस्यांनी ठरवलं. म्हणून सव्वीस जानेवारी आपण प्रजासत्ताक दिन साजरा करतो. त्याला कारणच असं आहे की एकोणीसशे तीस साली जो ठराव झाला होता त्या ठरावाला अनुसरून त्याप्रमाणे भारतीय जन प्रजासत्ताक दिन हा आपण सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास आपण ठरवला आणि त्यानंतर दरवर्षाला आपण प्रजासत्ताक दिन हा साजरा करत असतो. तर भारतीय घटना जी आपली आहे ती भारतीय घटनेचा मुख्य उद्देश जो आहे तर त्याच्यामध्ये मूळ उद्देश त्याचा की समता, बंधुता आणि समानता हे त्या तीन गोष्टींवर आपली भारतीय घटना आधारित मुख्य. आणि त्या भारतीय घटनेची एकूण त्यावेळेस परिशिष्ट त्यावेळेस जे होते भाग बावीस भाग होते, त्यानंतर त्याची कलमं होते तीनशे पंचेचाळीस. परंतु आपली घटना जी आहे ती परिवर्तनीय आहे, म्हणजे आपल्याला योग्य वेळी त्याच्यात बदल करता येऊ शकतील अशा तऱ्हेने त्याच्यामध्ये तरतूद बाबासाहेबांनी ठेवलेली आहे. आणि